थंबनेल वाचलंच असेल. भूमी अभिलेख भूकरमापक या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर 6 विभाग आहेत. 6 विभाग मिळून 903 जागा आहेत. पण आपल्याला किती विभागामध्ये चान्स आहे? एकापेक्षा जास्त विभागामध्ये फॉर्म भरता येतो का? आणि जर भरला गेला तर काय होणार आहे, हे आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर तुमच्या 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका. काय आहे महत्त्वाचं, तर 2 किंवा 3 विभागात फॉर्म भरता येतो का आणि त्याचा काय परिणाम होतो, तर एकदम स्पष्ट शब्दामध्ये त्या जे काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये स्पष्ट शब्दामध्ये मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला एका उमेदवारास कोणत्याही एका विभागाकरता अर्ज सादर करता येईल, एकदम क्रिस्टल क्लिअर. त्यामुळे आपल्याला चान्स आहे फक्त एकाच विभागामध्ये. आणि त्या केसमध्ये जर तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज सादर केला तर काय होईल, तुम्ही सपोज 2 अर्ज सादर केले, 3 केले, तर जो शेवटचा चांगला बरोबर म्हणजे ज्याच्यामध्ये सगळी माहिती भरलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं फी भरलेली आहे, तो जो फॉर्म आहे तो व्हॅलिड होईल आणि त्याच्या अगोदरचे भरलेले सगळे फॉर्म रद्द होईल. त्याच्यामुळे बिलकुल असं काही करू नका. पूर्ण एक ॲनालिसिस आपण घेतलेला आहे यूट्यूबवरती, कुठल्या विभागामध्ये कुठली जागा आहे, विभाग कसा निवडावा, तो व्हिडिओ तुम्ही पहिले बघा आणि त्यानंतर डिसाईड करा की हा एक विभाग आहे जो माझ्यासाठी ज्याला म्हणतो योग्य आहे आणि त्या एका विभागामधनंच फॉर्म भरा. जर तुम्ही एकापेक्षा जास्त फॉर्म भरले तर मॅक्सिमम चान्सेस काय आहे, तर तुमचा शेवटचा जो बरोबर असलेला फॉर्म व्हॅलिड होईल. पण अशा वेळेस चूक नको व्हायला की नेमका तोच रद्द झाला आणि बाकीचा कुठला तरी एखादा सिलेक्ट झाला. त्याच्यामुळे बिलकुल या बाबत कुठलंही मनामध्ये न आणता तुम्ही तुमच्या प्रायोरिटीनुसार एक विभाग सिलेक्ट करा आणि त्या विभागालाच फॉर्म भरा. कारण याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचं त्याबाबतचं स्पष्टीकरण किंवा खुलासा त्यांच्याकडनं मिळणार नाही. नक्कीच तयारी आता सुरू करूया. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे फक्त 1499 मध्ये. चारही विषय एकदम परफेक्ट घेणार आहोत आपण. आणि हे एक पुस्तक आहे बघा, आतापर्यंत खूप चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांचा मिळालेला आहे. हे पुस्तक आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. पुण्याला Infinity Academy, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ येथे आणि नाशिकला Infinity Academy, Upadhyay chamber, Ashok स्तंभ येथे हे पुस्तक अवेलेबल आहे. आता तुम्ही हे बुक स्टडी मटेरियल आणि बॅच दोन्हीची माहिती आमच्या टेलिकॉलरला सुद्धा विचारू शकता. आपला जो नंबर आहे 7887811411 याच्यावरती संपर्क साधा आणि ह्या ज्या पुस्तकाची स्टडी मटेरियल आहे आणि हे जी बॅच आहे याच्यामध्ये खूप चांगल्या दर्जेदार कंटेंट्स हा आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना काळजी घ्या, एकच विभाग आपल्याला सिलेक्ट करता येणार आहे. Thank you, thank you very much.